शारदीय नवरात्रीपासून आता सहा राशींचे दिवस बदलणार आहेत. माता दुर्गेची कृपा या राशींवर होणार आहे, ज्यामुळे या राशीच्या जीवनातील सर्व अडचणी दुर्गा मातेच्या कृपेने समाप्त होणार आहेत आणि या सहा राशींना मोठी शुभवार्ता मिळणार आहे. नवरात्रीच्या या दिवसात बनणाऱ्या महासंयोगामुळे या सहा राशींना जबरदस्त धनलाभ होणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या सहा राशी. मंडळी, दरवर्षी आश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीचे पर्व साजरे केले जाते. यावर्षी शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात साजरे केले जाईल. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला अनेक शुभयोग देखील तयार होणार आहेत, ज्याचा प्रभाव या सहा राशींवर दिसून येईल. मंडळी, तीन ऑक्टोबरला अनेक शुभयोगांमध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात होईल. त्या दिवशी इंद्र नावाचा शुभयोग दिवसभर राहील. तीन ऑक्टोबरच्या सकाळी काही वेळासाठी सर्वार्थ सिद्धी योग तयार होईल. त्याचवेळी या दिवसाची खास गोष्ट म्हणजे बुध आणि सूर्य कन्या राशीत असतील, ज्यामुळे बुद्ध्यादिक नावाचा राजयोग तयार होईल. या शुभ संयोगामुळे माता दुर्गा या राशींवर आपली कृपा करणार आहे आणि त्यांच्यासाठी धनाचे पिठारे उघडतील. त्यातील पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी शारदीय नवरात्र खूपच शुभ ठरणार आहे. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि तुम्ही विविध मांगलिक कार्यांमध्ये व्यस्त राहाल. माता दुर्गेच्या नवरूपांची कृपा तुमच्या घरावर पडेल, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांचे सौभाग्य वाढेल. जर तुम्ही या नवरात्रीत पूर्ण मनाने दुर्गा मातेची पूजा केली तर तुम्हाला आनंद आणि विशेष आशीर्वाद मिळेल. या काळात तुम्हाला सर्व क्षेत्रात यश प्राप्त होईल आणि तुमची मेहनत फळ देईल. तुमच्या सर्व समस्यांमध्ये माता राणी तुमच्या सोबत असतील आणि तुम्हाला खूप काळापासून असलेल्या अडचणी आता समाप्त होणार आहेत. तीन ऑक्टोबरपासून तुमचे दिवस बदलणार आहेत आणि माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्हाला पहिल्याच दिवशी काही आनंददायक बातमी ऐकायला मिळेल. तुमच्या मुलांच्या अभ्यासातही त्यांचे लक्ष लागेल आणि त्यांना यश प्राप्त होईल. खूप काळापासून पती पत्नीमध्ये असलेले मतभेद समाप्त होतील आणि भाऊ भावंडांमध्ये प्रेम वाढेल. माता राणीच्या कृपेने तुम्हाला या काळात सर्व प्रकारच्या विवादांमध्ये विजय मिळेल. दुसरी राशी आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी माता दुर्गा विशेष कृपा करणार आहे. या नवरात्रात तुमचे दिवस बदलणार आहेत आणि तुमच्या सर्व अडचणी आता समाप्त होणार आहेत. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्ही प्रगती कराल आणि तुमचे नशीबही तेजस्वी होईल. धनु राशीच्या लोकांना खूप काळापासून अडचणींशी सामना करत आहेत, पण आता तुमच्या सर्व अडचणी संपणार आहेत.
तुम्ही कोणतेही काम हाती घेतल्यास माता दुर्गा तुमच्यासोबत असतील. तुम्हाला एक मोठी नोकरी देखील मिळू शकते. माता दुर्गेच्या आशीर्वादाने बॉस तुमच्या कामाचे कौतुक करणार आहेत. व्यापार करणाऱ्या लोकांना परदेशात व्यापाराचे नवीन संधी मिळतील आणि त्यांना व्यापार आता प्रगती करणार आहे. विद्यार्थ्यांनाही अभ्यासात खूप लक्ष लागेल आणि ते प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतील. ते आता यशाच्या नवीन उंचीवर पोहोचू शकतील. माता दुर्गेचा आशीर्वाद विद्यार्थ्यांवर असणार आहे, ज्यामुळे त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. धनुराशीच्या लोकांना तुम्हाला समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे तुमचं मनसुद्धा प्रसन्न राहील. माता दुर्गेच्या कृपेने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहेत. या संधीमुळे तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमचे खूप काळापासून अडकलेले काम आता माता दुर्गेच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. तिसरी राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांना या नवरात्रीत माता दुर्गा तुमच्यावर खूप कृपा करणार आहे. मकर राशीच्या लोकांच्या कुटुंबात पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, यामुळे शेजाऱ्यांशी संवाद वाढेल. मकर राशीच्या लोकांनी तुम्ही गरजवंतांना खूप मदत कराल. तुम्हाला सर्वत्र सहकार्य आणि सहयोग मिळेल. तुमच्या प्रिय मित्रासोबत तुम्हाला खूप चांगला वेळ मिळेल. तसेच तुमच्या घरी काही नातेवाईक अचानक काही दिवसांसाठी थांबण्यास येऊ शकतात. मकर राशीच्या लोकांनी या नवरात्रात घटस्थापनेचे मन बनवले असेल तर ती नक्कीच करा. मनापासून माता दुर्गेची घटस्थापना करा आणि दुर्गा मातेच्या दरबारात जाऊन प्रार्थना करा. चौथी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना नवरात्रीत बनणाऱ्या शुभ योगांमुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमचा काळ चांगला असणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी माता दुर्गेच्या नऊ रूपांची कृपादृष्टी तुमच्यावर असणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात यशाची प्राप्ती होईल. तसेच तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळण्याचे योग आहेत. तुमच्या केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती आधीपेक्षा चांगली होईल आणि तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. या राशीच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ आणि धनलाभ मोठ्या प्रमाणात मोठ्या यशांची प्राप्ती होईल. तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल आणि तुमच्या मधुर बोलण्यामुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की माता दुर्गेची कृपा या नवरात्रीत तुमच्या पूर्ण कुटुंबात असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात मोठ्या मांगलिक कार्यक्रमाचे आयोजन करू शकता. माता दुर्गेच्या कृपेने तुम्ही धर्म कार्यात भाग घेऊ शकता आणि गरीब आणि गरजू लोकांची खूप मदत कराल, ज्यामुळे तुम्हाला खूप पुण्य मिळेल. पाचवी राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी शारदीय नवरात्रीचा महिना तुमच्यासाठी थोडा आरोग्य संबंधित समस्या घेऊन येऊ शकतो.
पण या नवरात्रीत माता राणीच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट परिणाम दिसून येतील. तूळ राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस खूप शुभ ठरणार आहेत. तूळ राशीच्या जातकांना माता दुर्गेच्या कृपेचा अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुम्हाला लाभदायक असेल आणि उत्पन्नाच्या क्षेत्रात वाढ होईल. तुमची जी काही कामे अडकली होती ती आता माता दुर्गेच्या नऊ रूपांच्या कृपेने पूर्ण होतील. तुम्हाला या काळात अनपेक्षित धनलाभ होईल, मात्र तुम्हाला आरोग्याची समस्या येण्याची शक्यता आहे. तुला राशी असलेल्यांनी तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तुला राशीच्या व्यक्तींना धनप्राप्ती होऊ शकते. माता शैलपुत्रीच्या कृपेने येणारा काळ तुळा राशीच्या व्यक्तींवर धनवर्षाव करणार आहे. तुमची झोळी आनंदाने भरलेली असेल. माता शैलपुत्री आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळवण्याची शक्यता आहे. सहावी आणि शेवटची रास आहे सिंह. तुम्हाला माता हिमालयपुत्री अर्थात शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. माता शैलपुत्रीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. तीन ऑक्टोबरपासून सिंह राशीच्या लोकांसाठी हा दिवस वरदानासारखा ठरेल. भाग्याच्या साथीसह सर्व इच्छा पूर्ण होतील आणि नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. जीवनात नियमांचं पालन कराल आणि सगळ्यांच्या गरजांचा विचार कराल. व्यापाऱ्यांना लाभ मिळविण्यासाठी प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचलावं लागेल आणि स्वतःची जागा निर्माण करण्यात यशस्वी होऊ शकतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्या कंपनीतून चांगल्या पगारासह ऑफर मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. जास्तीत जास्त पैसा कमवण्याचा विचार आणि त्या दृष्टीने कामही होईल. आई वडिलांचा आशीर्वाद मिळेल, तसेच भावंडाशी संबंध चांगले राहतील. जीवनसाथीसोबत संपत्ती खरेदीची योजना बनवाल. जर वर किंवा वधू शोधत असाल तर या नवरात्रीत माता राणीच्या आशीर्वादाने तुमचं हे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. जर तुम्हाला कोणतीही मनोकामना पूर्ण करायची असेल तर माता राणीच्या मंदिरात जाऊन फक्त एकच चुनरी अर्पण करा, ज्यामुळे माता तुमची इच्छा पूर्ण करेल. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका.